नमस्कार, वैशालीच रेसिपी मराठीमध्ये आज बनत आहे खोव्याचे गुलाबजामुन. खोव्याचे गुलाबजामुन बनवताना काही उपयुक्त टिप्स आणि ट्रिक्स जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या ना तर व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तुमचे गुलाबजामुनसुद्धा अगदी सॉफ्ट, आतपर्यंत पाक मुरणारे आणि वरचं साल अजिबात न निघणारे बनतील. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा.
असे हे रसरशीत गुलाबजाम तयार करण्यासाठी इथे आपण 1.5 पाव खोवा घेतला. खोवा चांगल्या प्रतीचा घ्यायचा आणि रूम टेम्परेचरला असणारा खोवा घ्यायचा. हा खोवा आता आपल्याला थोडासा असा ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पीठ मळतो ना अगदी तसा असा मळून घ्यायचा. म्हणजे यामध्ये ज्या काही गाठी असतील ना त्या गाठी निघून जातील. बघा, अगदी हळूवार हाताने खोवा आपल्याला संपूर्ण मळून घ्यायचा आहे. मळून घेतलेल्या खोव्यामध्ये मैदा घालायचा आहे. तर असा आपल्याकडे जो पोहे खायचा एक चमचा असतो तो चमचा घेतला आणि त्या चमच्याने मी इथे 4 चमचे भरून मैदा घालून घेते. एक चमचा घालून झाला आणि हा सर्वात शेवटी चौथा, तर हा चौथा मी नंतर घालणार आहे, जर वाटला तर घालायचा. आता पहिल्यांदा आपण 3 चमचे मैदा घालून हा खोवा मळून घेऊ. जास्त मैदा झाला तर गुलाबजामुनला खोव्याची टेस्ट येत नाही आणि गुलाबजामुन थोडे कडकसुद्धा बनतात, म्हणून मैदा एकाच वेळी न घालता असा थोडा थोडा करत घालायचा. आणि हा मैदा आपल्याला या खोव्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आणि वजनी प्रमाण म्हणाल तर 1 किलोला 1 पाव मैदा घालायचा असतो, म्हणजे आपले गुलाबजामुन अगदी छान बनतात. मैदा खोव्यामध्ये मळून झालेला आहे, परंतु अजूनही हे सारण आपल्याला थोडंसं सॉफ्ट वाटत आहे, त्यामुळे आपण काढून ठेवलेला होता तो आता यामध्ये घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. भाकरी करण्यासाठी ज्याप्रमाणे आपण उंडा मळतो अगदी तसंच एकदा हे आपण मळून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे एकसारखा मैदा खोव्यामध्ये मिक्स होतो. गोळा मळून झालेला आहे. आता यावरती आपण भांडं उपडं मारून देऊ आणि आता आपण गुलाबजामुनसाठी लागणारा पाक तयार करून घेऊ. तर त्यासाठी गॅसवरती एक स्टीलचा गंज ठेवून घेतला आणि त्यामध्ये आता आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर साखर मोजण्यासाठी मी असा जो आपला मेजरिंग कप असतो ना तो 1 कप भरून म्हणजे टोटल 2 कप भरून पहिल्यांदा साखर घालून घेते. आता पाक तयार करण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर या कपाने 1 कप भरून आणि आणखी अर्धा कप भरून असं 1.5 कप पाणी घालून घेतलं. गॅस सुरू करून साखर वितळेपर्यंतच आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे.
खूप जास्त आपल्याला इथे कडक पाक करायचा नाही आहे. 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली साखर या पाण्यामध्ये पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. आता याला आपल्याला फक्त 2 ते 3 उकळ्या काढून घ्यायचा आहे, म्हणजे हलकासा चिपचिपा येईल एवढा आपल्याला इथे पाक करून घ्यायचा आहे. खूप जास्त पाक इथे करायचं नाही. 2 ते 3 मिनिट झालेले आहे आणि आपल्या पाकाला छान उकळी आलेली आहे आणि हलकासा चिकटपणा या पाकाला आलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि त्यानंतर 5 ते 6 वेलची अशा साखरमध्ये मिक्सरच्या पॉटमधून बारीक करून घेतल्या त्या घालून घेते, मिक्स करून घेते. इथे आपला हा गुलाबजामुनसाठी लागणारा पाक तयार झालेला आहे. आता आपण गुलाबजामुन तयार करून घेऊ. एकदा आपण असं हाताच्या साहाय्याने हलकंसं मळून घ्यायचं, खूप जास्त आता आपल्याला इथे मळायचं नाही आहे. यामधून एक छोटासा लिंबा एवढा गोळा काढून त्याला असा गोल आकार देऊन द्यायचा. बघा, आपण व्यवस्थित मळलं असल्यामुळे या गोळ्याला बिलकुल कुठेही क्रॅक गेलेल्या नाही आहेत. अगदी प्लेन असा हा गोळा इथे तयार झालेला आहे. असा हा तयार गोळा आता मी एका साईडला ठेवून घेते आणि अशाच पद्धतीने आता इथे पहिल्यांदा 5 ते 6 गोळे तयार करून घेते. असं फिरवून घ्यायचं म्हणजे अजिबात क्रॅक तुमच्या या गोळ्याला पडणार नाही. दुसरासुद्धा तयार झालेला आहे. इथे छोट्या आकाराचे 7 गोळे तयार झालेले आहेत. आता आपण गॅसवरती कढई ठेवून घेऊ. हे गोळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तळण्यासाठी गॅसवरती आपण कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलं आणि गॅस लावून अगदी 1 ते 2 मिनटं झालेले आहेत आणि आता आपल्याला हे गुलाबजामुन त्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. बघा, तुम्ही बघितलंच, अगदी हलकंसं आपलं तेल तापलेलं आहे. अशाच पद्धतीचं तेल आपल्याला इथे तापून घ्यायचं आहे. जर खूप जास्त तेल तापलं ना तर गुलाबजामुन वरून लवकरच काळे होऊन येतील आणि खालच्या साईडनी मात्र सॉरी मधात मात्र कच्चे राहतील. गॅस आपल्याला इथे पूर्णपणे मंद ठेवायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने हे आपल्याला असे हलवत राहायचे आहेत. अशा पद्धतीने हलक्या हाताने हलवले ना की कुठेही गुलाबजामुनला असा काळा डाग पडणार नाही. काही जणांच्या गुलाबजामुनला काळा डाग पडतो तर तो पडणार नाही. बघा, सतत आपल्याला हे असे थोड्या थोड्या वेळाने हलवत राहायचे आहे. म्हणजे बघा, बिलकुल डाग न पडता सगळ्या साईडनी एकसारख्या कलरचे आपले गुलाबजामुन तळल्या जातील. आणि बघा, मंद आचेवरती आपले गुलाबजाम अगदी एकसारखे तळल्या गेलेले आहेत. आता हे गुलाबजाम हलकासा लालसर कलर येईपर्यंत आता तुम्ही यापासून काळा गुलाबजामुनसुद्धा बनवू शकता किंवा असे कमी तळून हे गुलाबजामसुद्धा बनवू शकता. बघा, मस्त कलर आपल्या या गुलाबजामुनला आलेला आहे.
व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करा. तुम्ही बघू शकता आपण करून घेतलेले गोळे या साईजचे होते आणि आता हा गोळा बघा, दुप्पट ते दीडपट दुप्पट आपला गोळा इथे हा फुललेला आहे. सध्या गरम आहे तर, आणि पाकमध्ये गेल्यानंतर हा गुलाबजामुन आणखी फुलेल, म्हणजे याच्यापेक्षा आणखी हा साईजनी मोठा होईल. प्रत्येक गोष्ट आम्ही तुम्हाला थंबनेलमध्ये दाखवू शकत नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छोटासा गोळा केलेला होता त्यापासून बघा एवढा मोठा गुलाबजामुन इथे तयार झालेला आहे. आता हे बाकीचे गुलाबजामुनसुद्धा आपण असेच अगदी मंद आचेवरती आणि डॉट न पडता पडता तळून घेऊ. तेल हलकंसं तापलेलंच आहे. आता या तेलामध्ये बसतील एवढे गुलाबजामुन आपण इथे घालून घेऊ. 7 ते 8 गुलाबजामुन आपण इथे घालून घेतले आणि पहिल्याप्रमाणेच हे गुलाबजामुन आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने याला परतवायचे, म्हणजे अजिबात डॉट्स आपल्या गुलाबजामुनला पडणार नाही. पाक आपला गरमच आहे. आता या गरम पाकामध्ये आपल्याला हे तळून घेतलेले गुलाबजामुन सोडून घ्यायचे आहेत. गरम पाकामध्ये सोडायचे, मिक्स करून घ्यायचे आणि यावरती असं एक झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे झाकण मी यावरती आता ठेवून घेते आणि सगळे गुलाबजामुन मी अशाच पद्धतीने आता इथे करून घेते. दुसरी बॅचसुद्धा इथे छान तळून झालेली आहे. अशी ही दुसरी बॅचसुद्धा आता आपण व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हलकंसं तेल झारून घेऊ
व एका प्लेटमध्ये काढून गरम पाकामध्ये घालून घेऊ. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण गुलाबजामुन करून घेऊ. एवढं करूनही जर तुमचे गुलाबजामुन फुलले नाही, म्हणजे पाक त्याच्यामध्ये मुरला नाही आणि कडक झाले तर काय करायचं, पाकासहित गुलाबजामुनचं पातेलं गॅसवरती ठेवून त्याला एक वाफ काढून घ्यायची आणि झाकण ठेवून ती वाफ त्यामध्ये तसेच मुरू द्यायची, म्हणजे गुलाबजामुन Soft होतील आणि पाक आतपर्यंत जाईल.
आणि हे बघा इथे आपले हे मस्त असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत आणि साल तर अजिबात निघालेले नाही आहेत आणि तुम्ही बघू शकता छान सॉफ्टसुद्धा झालेले आहेत. बघा एक तुम्हाला फोडून दाखवते आणि बघा मस्त रसरशीत असे हे गुलाबजामुन झालेले आहेत आणि पाक तर पूर्ण आतमध्ये गेलेला आहे. तर तुम्हाला माझी आजची ही गुलाबजाम बनविण्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.